वेगळ्या विदर्भाच्या मुद्द्याला घेऊन विविध 10 विदर्भवादी संघटना एकत्र येत विदर्भ निर्माण महामंच हा संघटन तयार करून आपापले विविध उमेदवार आपल्या लोकसभेच्या रिंगणात उतरवलेले आहे. आपण पाहू शकता, वर्धा लोकसभेमध्ये विदर्भ निर्माण महामंचाने आशिष ईजनकर यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यांनी थेट बैलबंडीवर ही आपली मिरवणूक काढत आपलं लोकसभेच्या उमेदवारीचा अर्ज ते दाखल करण्यासाठी इथे आलेले आहे. विदर्भाचा संत्रा, विदर्भाचा कापूस, बेरोजगारी, शेतकरी यांच्या विविध मुद्द्यावर ते आज लोकसभेचा अर्ज या ठिकाणी भरण्यासाठी आलेले आहे. आपल्यासोबत थेट बोलण्यासाठी आशिष इजनकर आहे. काय सांगाल, आपण कोणत्या मुद्द्यांना घेऊन आपण आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे, कशा पद्धतीने जनतेसमोर आपण जाणार आहात?
आमचा सर्वप्रथम पहिला मुद्दा आहे वेगळा विदर्भ. वेगळा विदर्भ झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आणि दुसरा मुद्दा असा की शेतकऱ्याच्या शेतमालाला कुठेच भाव नाही आहे आणि म्हणून आमचा हा एल्गार आहे की वेगळा विदर्भ करायचा आणि शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव द्यायचा आणि शेतकऱ्याला सुखी करायचं.
शेतकऱ्यांचा सुखी करण्याचा यांचा अजेंडा असणार आहे आणि वेगळा विदर्भ झाला तरच विदर्भातील जनतेला न्याय मिळेल असा यांचा पवित्रा आहे. सचिन पोफळी, MAHARSHTRA MEDIA NEWS, Wardha.